जय गजानन. या भागात बॅरिस्टर रामराव देशमुख यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. येवदा या दर्यापूर तालुक्यातील गावापासून साधारण 4 किलोमीटर अंतरावर पिंपळोद हे गाव आहे. त्या काळी ते जरी फार प्रसिद्ध नसले तरी आज मात्र ते परमहंस परशुराम महाराज यांच्यामुळे ओळखले जाते. पिंपळोद येथे या विदेही संताची समाधी आहे. तसेच तेथे दत्त जयंतीला मोठी जत्रा भरते. या छोट्याशा खेडेगावात दिनांक 26 नोव्हेंबर 1892 रोजी रामराव देशमुख यांचा जन्म झाला. हे देशमुख घराणे धनसंपन्न आणि प्रसिद्ध होते. रामराव देशमुख यांच्या वडिलांचे मोठे बंधू भगवंतराव यांना कर्झन दरबाराचे वेळी राव बहादूर ही पदवी मिळाली होती. इंग्रज राजवटीत सरकार दरबारात त्यांचे चांगले वजन होते. भगवंतरावांचे धाकटे बंधू माधवराव शंकरराव देशमुख म्हणजेच बॅरिस्टर रामराव देशमुखांचे वडील इंग्रजी शिकत असताना त्यांना सरकारी नोकरी करण्याची इच्छा झाली. जिल्हाधिकारी कार्यालयात ते कारकून म्हणून लागले. बुद्धीने हुशार असल्याने आणि आपल्या मोठ्या भावाच्या कृपेने ते तहसीलदार झाले. काही काळाने ते डेप्युटी कलेक्टरही झाले. नोकरीनिमित्ताने त्यांना 4 जिल्ह्यात फिरण्याचा योग आला. त्यांच्या अंगी असलेला स्नेहभाव, मिळून मिसळून वागणे, आप्त संबंधियांशी प्रेमभाव, उच्च शिक्षित ब्राह्मण वर्ग आणि अधिकारी यांच्याशी स्नेहसंबंध अशा गुणांमुळे ते लोकप्रिय अधिकारी म्हणून गणले जात असत. हे देशमुख घराणे धार्मिक आणि सुसंस्कारी असे असल्याने रामराव कणखर पण सुस्वभावी होते. धर्माची आवड आणि पूजा अर्चा हे गुण त्यांच्यात प्रकर्षाने प्रगटले. बालपणी आजीने शिकवलेली रामरक्षा आणि समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक त्यांना विशेष प्रिय होते. ते रोज देवाजवळ बसून रामरक्षा आणि मनाचे श्लोक म्हणत असत. त्यांच्या आजीने त्यांना संस्कार दिले होते. त्यांच्या आजीचे ते फार लाडके होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण पिंपळोद येथील शाळेत झाले. रामराव यांना वयाच्या 12व्या 13व्या वर्षी महाराजांचे प्रथम दर्शन झाले. त्यांची आजी अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी गावची होती. पूर्वी बार्शी टाकळी, अकोला, म्हैसांग आणि पिंपळोद असे जाता येत असे.
साधारणतः इसवी सन 1904-5 सालचा प्रसंग. पावसाळ्याचे दिवस होते. त्यांच्या आजीसोबत ते एकदा म्हैसांगपर्यंत आले, पण पूर्णा नदीला पूर असल्या कारणाने त्यांना म्हैसांगला मुक्काम करावा लागला. म्हैसांगचे रावसाहेब देशमुख हे त्यांचे नातेवाईक असल्याने त्यांच्याकडे ते थांबले. त्यावेळी श्री गजानन महाराज रावसाहेब देशमुखांकडे म्हैसांगला गेले होते. महाराज एका जागेवर थांबत नसत, सतत त्यांची इकडे तिकडे भ्रमंती सुरू असे. लहान मुलांना त्यांच्याबद्दल भारी कौतुक असायचे. लहान मुलांचा तसा स्वभावच असतो. त्यावेळेस महाराज महाशतचंडी यज्ञासाठी म्हैसांगला गेले होते. नवरात्रीचा तो प्रसंग. सर्व परिसर प्रसन्न आणि आल्हाददायक होता. महाराज गावात कोठेही आणि केव्हाही मनमोकळेपणाने फिरायचे. लहान मुले त्यांच्या आजूबाजूने गोळा होत असत. महाराजांकडे टक लावून बघत बसत. त्यांना महाराजांच्या त्या अवलिया वागणुकीचे भारी कौतुक वाटे. दूर उभे राहून ती पोरे महाराजांच्या हालचाली बघत. महाराज उठले की पुन्हा त्यांच्या मागे मागे ही मुलांची झुंड चालू लागे. महाराजांच्या या म्हैसांगच्या मुक्कामातच पिंपळोदचा हा लहान मुलगा रामराव देशमुख त्या मुलांमध्येच सहभागी झाला. आजीने त्यांना सांगितले होते की हे शेगावचे श्री गजानन महाराज आहेत, ज्यांचा आशीर्वाद लाभला असता भाग्योदय होतो असे ते हे महान संत आहेत. रामराव तर आजीच्या संस्कारातच वाढलेले. आजीचे शब्द त्यांच्यासाठी जणू ब्रह्मवाक्यच. आजीस जसा नातवाचा लळा होता तसेच नातवाचेही आजीवर खूप प्रेम होते. गर्भश्रीमंतीत वाढलेले रामराव हे महाराजांच्या मागे मागे फिरत. त्यांना वाटायचे की महाराजांनी आपल्याला थापड जरी मारली तर आपले भले होईल. पण महाराजांनी काही त्यांना थापड मारली नाही. ते तर आपल्या ब्रह्मानंदात तल्लीन असत आणि त्यांच्या दृष्टिक्षेपात कृपेचे सर्व सामर्थ्य होते. महाराजांनी त्यांच्यावर जी कृपा करायची ती तर केलीच, त्याचे प्रत्यंतर त्यांना होत राहिले. रामराव देशमुख एकदा शेगावलाही दर्शनास आले होते. त्यावेळी मंदिराच्या ह्या परिसरात फक्त एक टिनाची झोपडी आणि त्यासमोरील धुनीत एक लाकूड नेहमी पेटलेले राहत असे. महाराजांना प्रत्यक्ष चर्मचक्षूंनी पाहिलेले रामराव देशमुख सांगत असत की महाराज चिलिंपीत असत, प्रकृतीने रोड, पण डोळे अतिशय तेजस्वी होते. वर्णाने जास्त काळेही नव्हते.
संतांची कृपा ज्या व्यक्तीवर झाली त्याला जीवनात कशाचीही कमतरता राहत नाही. ही कृपा जीवनभर पुरते. लहानपणी संत सहवास आणि कृपा झालेले रामराव आपल्या घराण्याचे संस्कार जोपासणारे होते. त्यांच्यात बालपणापासून असलेले हे संस्कार त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून दिसत असत. ते बुलढाणा येथे इंग्रजी शाळेत शिकत असता श्री रामदासाप्रमाणे आपणही तपश्चर्या करावी अशी त्यांना प्रेरणा झाली आणि कोणालाही न सांगता ते शेजारच्या डोंगरात तपश्चर्येस बसले. संध्याकाळ झाली तरी मुलगा घरी आला नाही म्हणून तपास सुरू झाला. सर्वत्र धावपळ सुरू झाली तेव्हा ते सकाळी जंगलात सापडले. त्यांना घरी आणण्यात आले. प्रपंच करूनही परमार्थ साधता येतो अशी सर्वांनी त्यांची समजूत करून दिली. ते त्या समजुतीने पुन्हा अभ्यासाला लागले. पुढे त्यांचे हायस्कूलमधील शिक्षण अमरावतीला सुरू झाले. तेथे त्यांचे वासुदेव भोळे, कोल्हे, दातार आणि सगणे सहअध्यायी होते. इसवी सन 1911मध्ये रामराव लंडन येथे शिक्षणासाठी गेले. पुढे केम्ब्रिज विद्यापीठाचे MA, LLB आणि बॅरिस्टर होऊन इसवी सन 1916मध्ये ते परत आले. इसवी सन 1917मध्ये महाराष्ट्रात जातवार प्रतिनिधींची चळवळ सुरू झाली तेव्हा बेळगाव येथील अखिल भारतीय मराठा परिषद बॅरिस्टर रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली भरली. ते ज्या ज्या क्षेत्रात गेले तेथे त्यांनी अनेक पदे भूषविली. सर्वसामान्य माणसांच्या समस्या सोडविण्याचा ते प्रयत्न करीत असत. ते ग्वाल्हेर संस्थानचे अर्थमंत्री होते. सेंट्रल प्रॉव्हिन्सेस अँड बेरारचे ते मंत्री राहिले. अमरावती डिस्ट्रिक्ट कौन्सिलचे ते अध्यक्ष राहिलेत. डेमोक्रॅटिक स्वराज्य पार्टीचे अध्यक्ष झाले. त्यांना सहकार क्षेत्रात आवड आणि आकर्षण असल्याने अमरावती कोऑपरेटिव्ह स्पिनिंग मिलचे ते अध्यक्ष झाले. अर्थशास्त्रात अर्थपुरवठा करणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील संस्थेचे ते संचालक होते. रिझर्व्ह बँकेचे सदस्य होते. राजकारणी म्हणून भारत सरकारने त्यांना साऊथ आफ्रिका येथे हाय कमिशनर म्हणून पाठवले. भारत सरकारने त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना पद्मभूषण हा किताब दिला.
रेवा संस्थानाचे ते प्रधानमंत्री म्हणूनही राहिले. इसवी सन 1952 साली ते राज्यसभेवर गेले. सतत 12 वर्षे ते राज्यसभेचे सभासद राहिले. असे हे बॅरिस्टर रामराव देशमुख, संत कृपा झाली इमारत फळाला आली या संत वचनाची आठवण करून देणारे असामान्य व अजोड असे व्यक्तिमत्व वयाचे 89व्या वर्षी म्हणजे इसवी सन 1981 रोजी इहलोक सोडून गेले.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.